एक नाण्याची गोष्ट. प्राचीन काळी तक्षशिला विद्यापीठात आचार्य चाणक्य राहत होते. त्यांची कीर्ती सर्वत्र पसरली होती. कुणी त्यांना राज्यशास्त्रासाठी तर कुणी नीती उपदेशासाठी भेटायला येत असे. एकदा संध्याकाळी एक माणूस त्यांच्या कुटीरासमोर उभा होता. तो अतिशय गरीब दिसत होता. कपडे फाटलेले, चेहऱ्यावर उपासमारीचे चिन्ह, डोळे आतल्या भुकेने पडलेले. तो हात जोडून म्हणाला, महर्षी, मी गेल्या 3 दिवसापासून उपाशी आहे. माझी बायको आणि 2 लहान मुलेही भुकेने व्याकुळ आहेत. कृपया मला काही धन द्या, जेणेकरून आज तरी आम्हाला जेवण मिळेल. तुमची कीर्ती ऐकून मी दूरवरून चालत आलो आहो. चाणक्य कुटीरातून बाहेर आले. त्यांनी त्या माणसाला डोके ते पायपासून निरखून पाहिलं. मग शांतपणे आत गेले आणि आपल्या छोट्याशा झोळीतून फक्त एक तांब्याचं नाणं काढलं. ते त्याला देताना म्हणाले, हे घे, उद्या याच वेळी परत ये. तो माणूस स्तिमित झाला. राग, निराशा आणि अपमान एकत्र घेऊन तो ओरडला, एक नाणं? आचार्य, यात तर एक वाटी तांदूळही येणार नाही. तुम्ही माझ्या दारिद्र्याची थट्टा करत आहात का? मी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी किती कष्ट केलेत. चाणक्याचा चेहरा शांतच राहिला. ते म्हणाले, राग करू नको, हे नाणं घे आणि उद्या ये. तो माणूस नाणं घेऊन निघून गेला, मनात शिव्या देत. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तो परत आला. आणखी कमकुवत दिसत होता. डोळे आणखी खोलगट गेले होते. चाणक्यांनी पुन्हा एकच नाणं दिलं आणि म्हणाले, उद्या ये. तिसऱ्या दिवशीही तेच. चौथ्या, पाचव्या, सहाव्या दिवशीही तेच चालू राहिलं. सातव्या दिवशी तो माणूस रागाने थरथरत चाणक्यासमोर उभा राहिला. तो ओरडला, हे क्रूर माणसा, तू माझ्या भुकेसोबत खेळ खेळतोस. 7 दिवसात 7 नाणी, ही कसली दया आहे? जर तुला मदत करायची नव्हती तर पहिल्याच दिवशी नकार देऊन हकलून का नाही दिलं? चाणक्य शांतपणे हसले. मग त्यांनी विचारलं, सांग बरं, मी आधी दिलेली 6 नाणी तू काय केलीस? एकेकाचा हिशेब दे. तो माणूस प्रथम गप्प राहिला. मग लाजरेपणे खाली मान घालून म्हणाला, पहिल्या दिवशी मी जेवण घेतलं. मला आणि कुटुंबाला 2 वेळा पोटभर जेवण मिळालं. दुसऱ्या दिवशी मात्र मी दारूच्या दुकानात गेलो आणि सगळं उडवून टाकलं. तिसऱ्या दिवशी जुगार खेळलो आणि हरलो. चौथ्यापासून पुन्हा उपास झाला. पण मला तुम्ही पुन्हा नाणं द्याल याची खात्री होती, म्हणून मी येत राहिलो. चाणक्य म्हणाले, आता समजलं का? जर मी पहिल्याच दिवशी तुला 100 किंवा 1000 नाणी दिली असती तर दुसऱ्याच दिवशी तू दारू आणि जुगारीत उडवलं असतं. सगळं गमावलं असतं आणि पुन्हा उपाशी राहिला असतास. शिवाय कर्जबाजारीही झाला असतास. मी दररोज एकच नाणं दिलं, यामुळे तुला दररोज यावं लागलं. या येण्याने तुझ्या मनात शिस्त निर्माण झाली. तुला रोज मेहनत करण्याची, रोज येण्याची सवय लागली. आता तुला पैशाची खरी किंमत कळली आहे का? मग चाणक्याने आपल्या कुटीरातून एक छोटी चांदीची पिशवी काढली. ती उघडली तर आत चांगली चांदीची नाणी भरलेली होती. ते म्हणाले, आता हे घे, यातून तुझं कुटुंब काही महिने सुखाने राहील. पण लक्षात ठेव, अशिस्त असलेल्या माणसाला एकदम भरपूर धन दिलं तर ते विष बनतं. ते त्याचा नाश करतं. थोडं थोडं आणि शिस्तीने दिलं तर ते औषध बनतं. ते त्याला नवजीवन देतं. तो माणूस चाणक्याच्या चरणी लोटांगण घेऊन रडू लागला. तो म्हणाला, आचार्य, तुम्ही मला फक्त पैसे दिले नाहीत, तर जीवनाचा खरा मार्ग दाखवला. या कहाणीतून चाणक्याची मुख्य नीती दिसते. एकदम भरपूर धन देऊन माणसाचा नाश करू नका. थोडं थोडं देऊन आणि मेहनत शिकवून त्याचं खरं कल्याण करा.